बहुचर्चित आणि प्रतीक्षेत असलेल्या पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगर परिषद व महानगरपालिका निवडणुकांसंदर्भात महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. अंतिम प्रभाग रचना कधी लागणार, आचारसंहिता कधी आणि निवडणुका कधी लागणार ते या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर MAJHA BHUMIPUTRA चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि सर्वप्रथम आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन मिळवा, कारण वसई विरार पालघर परिसरातील महत्त्वाच्या ताज्या घडामोडी आपल्यासाठी आम्ही घेऊन येत असतो. जानेवारी दोन हजार सव्वीस अखेर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने राज्य निवडणूक आयोगाला दिल्यानंतर निवडणूक आयोगाच्या हालचाली आता वाढू लागल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर राज्य निवडणूक आयोगाने निवडणुकीबाबत तयारी सुरू केली असून गुरुवारी सर्व जिल्ह्यांच्या जिल्हा परिषद, नगरपालिका आणि महानगरपालिका निवडणुकीच्या अनुषंगाने करण्यात येणाऱ्या प्राथमिक तयारीचा विभागनिहाय आढावा घेण्यात आला. निवडणूक आयोगाने व्ही सीद्वारे झालेल्या बैठकीत कोकण, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अमरावती आणि नागपूर अशी महसूल विभागनिहाय माहिती घेतली. प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, नगरपंचायत आणि महानगरपालिकेसाठी मतदान केंद्र किती होतील, त्यानुसार अतिरिक्त व्ही व्ही एम किती लागतील याचा आढावा घेण्यात आला. जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांसाठी सप्टेंबर अखेर आरक्षण सोडत काढली जाणार आहे. नगरपालिका, नगरपंचायतीची अंतिम प्रभाग रचना दिनांक सव्वीस ते तीस सप्टेंबर या कालावधीत जाहीर होणार आहे. महापालिकेची अंतिम प्रभाग रचना दिनांक आठ ते बारा ऑक्टोबर या कालावधीत जाहीर होणार आहे. निवडणूक आयोगाची ही एकंदरीत तयारी पाहता जिल्हा परिषद व पंचायत समित्यांसाठी दिवाळीपूर्वीच आचारसंहिता लागू होईल आणि दिवाळीनंतर नोव्हेंबरमध्ये निवडणूक होईल, तर महापालिका निवडणुका ह्या डिसेंबर महिन्यात होणार असल्याचे संकेत राज्य निवडणूक आयोगाने दिले आहेत.